Sairam electronics and batteries आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total एकवीस बक्षिस. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरा बक्षीस एलईडी टीव्ही, तिसरा बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षिसं. ऑफर कालावधी एक ऑक्टोबर ते तीस नोव्हेंबर. शून्य टक्के down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. Chaitanya दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. भाजपनं हा मतदारसंघ शिवसेनेला सोडला, त्यामुळे नेवासा तालुक्यातील विरोध जिवंत ठेवण्यासाठी आणि कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर उमेदवारी केली. मी कधीही सेटलमेंट केली नाही आणि करणार देखील नाही, असं मुरकुटे यांनी सोनई इथे झालेल्या प्रचार सभेमध्ये बोलताना म्हटलंय. नेवासा मतदारसंघाचे प्रहार जनशक्ती पक्षाचे उमेदवार बाळासाहेब मुरकुटे यांच्या प्रचारार्थ सोनई या ठिकाणी बच्चूभाऊ कडू यांच्या जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी ते बोलत होते. यावेळी नागरिक देखील मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी बोलताना प्रहार जनशक्ती पक्षाचे बाळासाहेब मुरकुटे यांनी अधिक माहिती दिली आहे.
पण मित्रांनो, मला सांगायचं तात्पर्य असं आहे की या निवडणुकीतनं आपल्यावरती देखील महायुतीच्या मेळाव्यातनं जी काही चर्चा झाली त्या चर्चेचा आरोप प्रत्यारोप झाले आणि आम्हाला त्यामध्ये जा विचारण्याचं काम विरोधकांना झालं की आपण तर महायुतीमधून आपण म्हणलं होता की ज्यांना उमेदवारी जाईल त्यासाठी आपण काम करू निश्चित. परंतु मी अजून या आवर्जून या ठिकाणी उल्लेख करतो की भारतीय जनता पार्टी ज्याला या ठिकाणी उमेदवारी देईल त्या उमेदवाराचं काम करू असा आमचं महायुतीमधला आमचा शब्द होता. भारतीय जनता पार्टीमध्ये उमेदवारी दिली नाही तर आमचा प्रश्नच येत नाही त्या ठिकाणी महायुतीसोबत राहण्याचा. आणि म्हणून आपण प्रहार जनशक्ती पक्षाकडनं उमेदवारी करण्याचं ठरवलं. मित्रांनो, या सगळ्या घटनेमधून मी कार्यकर्त्यांचं विशेष अभिनंदन करेल, त्यांना शाबासकीची थाप देईल की त्यांचे विचार ज्यावेळेस मी ऐकले या तीन दिवसामध्ये, त्यांचं सरळ सरळ असं म्हणणं होतं, जर आपण जर निवडणूक केली नाही तर ही निवडणूक एकतर्फे होईल, या तालुक्यामध्ये विरोध शिल्लक राहणार नाही, या तालुक्यातला विरोध जर संपला तर आपण कोणाकडे पाहायचं? आज तीस चाळीस वर्ष.
वर्षामध्ये आपण हा विरोध जिवंत ठेवलेला आहे आणि विरोध जर संपला तर मला असं वाटतं ससे होलपट कार्यकर्त्यांची तर होईच होईल, पण जनतेची देखील फार मोठं या ठिकाणी नुकसान होईल. आणि म्हणून मी त्या कार्यकर्त्यांना देखील धन्यवाद देतो. या कार्यकर्त्यांच्या संघटनेच्या बळावरती आपण प्रचाराचा शुभारंभ नेवासा येथे केला आणि नेवाशाच्या सभेमध्ये, नेवाशाच्या प्रचार प्रचार नारळाच्या कार्यक्रमामध्ये हजारोच्या संख्येने या ठिकाणी कार्यकर्ते लोक सहभागी झाले आणि एक वेगळा संदेश तालुकाभर गेला की आपण जो घेतलेला निर्णय आहे तो योग्य आहे. त्यानंतर दोन दिवसानंतर आपण सोनई येथे प्रचार फेरीचे आयोजन केलं. प्रचार फेरीच्या आयोजनामध्ये देखील तुम्हाला काय ऐतिहासिक अशी ही प्रचार रॅली झाली आणि या रॅलीतनं सहभागामध्ये उत्साह होता, कार्यकर्त्यांमध्ये एक जोश होता, कार्यकर्त्यांमध्ये एक हिंमत होती आणि या निमित्ताने जे प्रहारच्या माध्यमातून बॅट चिन्हावरती आपण निवडणूक करत आहोत ही आम्हा सर्व तालुक्यातील कार्यकर्त्यांना मान्य आहे आणि आम्ही एकजुटीने या ठिकाणी जे हरीच्या पाठीमागे उभा आहोत. मित्रांनो, प्रचाराचा गावोगावी आपण प्रचार फेऱ्या केल्या. तुम्हाला या आठ दिवसामध्ये कार्यकर्त्यांचा आणि त्यांचा उत्साह आपल्याला पाहायला मिळाला असेल. एवढ्या विश्वासाने आणि एवढ्या उत्साहाने या ठिकाणी त्यांनी आपलं स्वागत केलं, आपल्याला धीर दिला. एवढं मी त्या भेट आणि आजही माझं सर्वांना या ठिकाणी सांगणं आहे की आपण जे जे योगदान दिलेलं आहे ते त्या गावातच आपल्याला खर्च करायचं आहे आणि त्या गावातल्या या सगळ्या प्रचाराच्या माध्यमातून आपल्याला जे काम करायचंय ते करायचं आहे. मित्रांनो, हा एक विश्वास आहे आणि आज पाहता पाहता आज प्रचाराचा अंतिम टप्पा येत आहे. या सगळ्या प्रचारातनं आज आपण घेतलेला निर्णय हा सर्व जनतेला मान्य होत आहे आणि एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी आपली उपस्थिती आहे. आज प्रत्येक गावामध्ये विश्वास आहे. विश्वास काय आहे का विश्वास परिवर्तन करण्याचा आहे. या ठिकाणी आपण जे दोन हजार चौदा ते एकोणीस संदर्भामध्ये जे काम केलं त्यातनं जो विश्वास व्यक्त केला आणि त्यातनं जो जनतेचा आपल्यावरती विश्वास व्यक्त झाला त्याचं फलित म्हणून आज दोन हजार चोवीस मध्ये जनतेने आपल्याला या ठिकाणी अपक्ष उमेदवार करण्याची गळ घातली. मित्रांनो, ही निवडणूक आपल्याला करायची कशासाठी करायची हे समजून घेणं आवश्यक आहे. माननीय नामदार बच्चू कडू साहेब या ठिकाणी आले आणि त्यांनी आपल्याला आधार दिला, त्यांनी आपल्याला हिंमत, हेच आपल्याला महत्वाचं आहे. मित्रांनो, आपण अपक्ष उमेदवारी करू इच्छित होतो, आपण करणार होतो, परंतु आपण विचार केला की भविष्यामध्ये राहणार आहे का? कुणीच राहणार नाही. का राहणार नाही? कारण त्यांना सगळ्यांना भोकडीच्या दरवाजामध्ये, दारामध्ये हेलपाटे मारायचे आहेत. त्यांना भोकडीची भीती वाटते. या राजकीय सगळ्या प्रवासामध्ये नगर जिल्ह्यातला एकही नेता आपल्या नेवासा तालुक्याच्या या विकासामध्ये सहभागी होत नाही, ही मोठी खंत आहे. आणि हे राजकारण आपण समजून घेतलं पाहिजे. आपणच आपले आहोत शिल्पकार, आपल्या.
कोणी वाचवायला येणार नाही. आपल्यालाच आपली ही जी निवडणूक आहे तुम्ही ज्या पद्धतीने हातात घेतली, उद्याचा निर्णय, उद्याचा विजय हा तुमच्याच हातात आहे आणि तुम्हीच उद्याचे शिल्पकार आहेत या नेवासा तालुक्याचं राजकारण.
बाळासाहेब मुरकुटे यांचा.
हे जे काय ह्या ह्या विधानसभेच्या माध्यमातून जे काय राजकारण होत आहे, तालुक्याला एक टार्गेट केलं जात आहे. मला टार्गेट केलं, माझ्यावरती अन्याय केला असं आपलं सर्वांचं म्हणणं आहे. पण मित्रांनो, हे मी एक त्यातला एक मोहरा आहे, परंतु तालुक्याला या ठिकाणी टार्गेट केलेला आहे, तालुक्याच्या विकासाला टार्गेट केलेला आहे, तालुका यांना भकास करायचा आहे. वरून मुळा धरणाचं, भंडार धरणाचं पाणी यांना खाली येऊन द्यायचं नाहीये. आपल्याला आपल्या विकासात्मक कार्यक्रमामध्ये, विकासामध्ये आपल्याला या ठिकाणी अडथळे निर्माण करायचे आहेत आणि म्हणून ही निवडणूक महत्वाची आहे. ही निवडणूक मित्रांनो तुम्हाला एक वेगळी दिशा देणार आहे. ही निवडणूक नेवासा तालुक्याला एक वेगळ्या विकासाच्या पर्वावरती नेणार आहे. या निवडणुकीच्या निमित्ताने जे परिवर्तन घडणार आहे तेच परिवर्तनावरती नेवासा तालुका पंचवीस तीस वर्ष यामध्ये आपल्याला घडवता येणार आहे. आपण चौदा ते एकोणीस काम करू शकलो मित्रांनो, आपली काय चूक झाली का? आपण पूर्ण वेळ दिला तालुक्यासाठी, आपली काय चूक झाली का? परंतु मित्रांनो, जेवढा निधी आणला आपण, जेवढे काम केले त्याचा आपल्यावर टार्गेट करण्यात आलं. आपल्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन पुढाऱ्यांचा बदलला. आपल्याला या ठिकाणून राजकारणातून हद्दपार करण्याचं या ठिकाणी षडयंत्र झालं आणि म्हणून आपल्याला महायुतीतनं बाहेर काढण्यात आलं. पण देवाची पण करणी कशी असती, नियती कशी असती, आपल्याला या निवडणुकीच्या निमित्ताने दिसते दिसते की बच्चू कडू साहेब बच्चू कडू साहेबांसारखा नेता, खंबीर असा आपल्याला नेता मिळाला. आपल्याला ऊस आंदोलन करायचे, पक्षाचे कार्यकर्त्यांचे, पक्षाच्या नेत्यांचे फोन यायचे की आपण सरकारमध्ये आहोत आणि आपण कसं आंदोलन करायचं ऊसाच्या भावासंदर्भामध्ये, आपण कसा यांना विरोध करायचा. आता मित्रांनो, आपल्याला कोणी रोखू शकता का ऊसाच्या भावाच्या आंदोलनामध्ये? आज मला या निमित्ताने एवढंच सांगायचं आहे, आपली ही एकजूट जी आहे ही एकजूट उद्याच्या या शेतकऱ्यांच्या प्रश्नासंदर्भामध्ये वज्रमूठ ठरणार आहे. आणि आपल्याला या निमित्ताने मी सांगू इच्छितो की ज्ञानेश्वर असेल, मुळा असेल किंवा कुठलेही कारखाने असतील, एक रुपया देखील आपल्याला कमी घ्यायचा नाहीये, आपण कमी घेणार देखील नाहीये. तुम्हाला चौदा ते एकोणीसचा ऊसाच्या दराचा आलेख तुम्ही पहा. या पाच वर्षामध्ये जेवढे शेतकऱ्यांचे दर ऊसाला दर मिळाले ते राज्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये जे दर होते त्याच्या तुलनात्मक मिळाले. एकोणीस काय भेटले तर आपला वचपा, आपला त्यांच्यावरती वचक होता. आणि उद्या देखील मित्रांनो उद्या देखील आपला जर आमदार नसेल तर हे पाचशे रुपये काय हजार रुपये त्यांना मागे आपल्याला नुकसान आपलं करणार आहेत. यांची हिंमत यावर्षी पाचशे रुपये कमी देण्याची झालीच कशी, मला विशेष वाटतंय. माझं आजही जाहीर आव्हान आहे ग्राहकांना, अजून चार दिवस बाकी आहेत निवडणुकीचे, अजून सुद्धा घेतलेले तुम्ही खाल्लेले पाचशे रुपये आमचे प्रचाराच्या भाषणात जाहीर करा आणि आम्हाला आमचे पाचशे रुपये द्या. तुम्ही जर पाचशे रुपये दिले नाही या पाच दिवसामध्ये तर जनता शेतकरी तुम्हाला वीस तारखेला त्याचा जबाब मतपेटीतनं दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि याच्यासाठी ही निवडणूक आहे, ही परिवर्तनाची निवडणूक आहे. ह्या निवडणुकीतनं परिवर्तन जे घडणार आहे त्यातनं नेवासा तालुका घडणार आहे. मित्रांनो, आज कामगारांचे पगार होत नाही. पंधरा महिने जर कामगारांना पगार मिळत असेल तर त्यांनी कसं जगायचं? आज काय दोष आहे का कर्मचाऱ्यांचा? ज्ञानेश्वरची पण तीच परिस्थिती, मुळाची पण तीच परिस्थिती. व्याही झाले म्हणून काय तुम्ही काय शेतकऱ्यांना विटी द्यायचा? अजिबात मान्य होणार नाही. आणि ही राजकीय सोयरीक, राजकीय युती ही आम्हाला कधी मान्य होणार नाही जर ती आमच्या मुळावर येत असेल तर. आज या ठिकाणी वेगवेगळ्या माध्यमातून पिळवणूक होत आहे, वेगवेगळ्या माध्यमातून अडवणूक होत आहे, वेगवेगळ्या माध्यमातून आज आपल्याला सामोरं जावं लागत आहे वेगवेगळ्या कारणास्तव. कारखान्याच्या माध्यमातून तर आपले ऊस वेळेवर जातच नाही. आता महाराजांनी सांगितल्याप्रमाणे विरोधात गेला म्हणून त्याच्या खोडक्या केल्या. ऊस वेळेवर जाऊन द्यायचा नाही, त्याच्या खोडक्या करायच्या. ऊस वेळेवर गेला नाही म्हणजे त्याचं पुढचं पीक होत नाही, बाहेर ऊस जाऊन द्यायचा नाही. काय दा दादागिरी, काय दहशत! हे का सरकार, हे का सहकार? ह्या कारखान्यात तीच परिस्थिती मार्केट कमिटीची. आता देवीदासजींनी सांगितल्याप्रमाणे काय त्या मार्केट कमिटीमध्ये शेतकऱ्यांच्या हिताचं काही होतंय का? काही होत नाही. काय त्या मार्केट कमिटीच्या घोडेगावची परिस्थिती आहे, गुडघे इतका चिखोल. काय त्या मार्केट कमिटीमधून भ्रष्टाचार आहे. दोन वेळेस कांद्याचं अनुदान मिळालं मित्रांनो, शेतकऱ्यांना सरकारने तुम्हाला दिलं, परंतु तुमच्यापर्यंत येऊन दिलं नाही. या मार्केट कमिटीने मार्केट कमिटीने त्यांचे बगल बच्चांचे अकाउंट काढले आणि त्या अकाउंटवरती पैसे गेले. तुम्हाला कळलं सुद्धा नाही कोणाला पैसे गेले आणि कोणाला नाही. तुम्हाला फक्त कळलं अरे माझे माझं बसलं नाही, माझं खातं बसलं नाही, मला पैसे मिळाले नाही. पण कोट्यवधी रुपयाचे जे काय पैसे गेले ते मार्केट कमिटीने त्यांच्या स्वकीयांच्या नावावरती काढले. हीच का ती मार्केट कमिटी? आणि मग माझं तुम्हा सर्वांना एक विनंती आहे, या तालुक्याच्या विकासामध्ये तुम्ही एक समीकरण तयार करा. एक समीकरण असं तयार करा, साखर कारखानदारांना आमदारकी खासदारीपासून लांब ठेवा, तुम्हाला न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही.
या ठिकाणी आपल्याला संघटित व्हावं लागणार आहे. या ठिकाणी आपल्याला एकजुटीने या ठिकाणी आपल्याला संघर्ष करावा लागणार आहे. आज राजकारणामध्ये या निवडणुकीतनं जे चौदा ते एकोणीस आपण विकासाचा आराखडा तयार केला, तो आराखडा एकोणीसला पूर्णतः ठप्प झाला. या पाच वर्षामध्ये त्या आराखड्यावरती कुठलंही काम होऊ शकलं नाही. उलट चौदा ते एकोणीस मध्ये आपण जे मंजूर केलेले काम जे आहेत तेच काम यांनी या ठिकाणी या पाच वर्षामध्ये पुढे रेंगाळत काम करायचा प्रयत्न केला. आज मला एवढंच सांगायचं आहे की या मंत्रिपदाचा उपयोग त्यांनी विरोध संपवण्यासाठी केला. आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला तुम्हाला एवढीच विनंती आहे की ही निवडणूक कशासाठी आहे, तर ही निवडणूक दहशत संपवण्यासाठी आहे. ही निवडणूक कशासाठी आहे, तर या नेवाशाचा विकास करण्यासाठी आहे. काय विकास पाहिजे आपल्याला? आपण जो आराखडा तयार केलेला आहे, रस्ता, वीज, पाणी हे आपल्याला मूलभूत गरजा आहेत. आपल्याला तो आराखडा पुढे घेऊन जायचा आहे. त्यांना नोकरीसाठी एमआयडीसीच्या माध्यमातून मदत करायची आहे. आपल्याला या ठिकाणी महिलांना सक्षम करण्यासाठी बचत गटाच्या माध्यमातून मदत करायची आहे. आपल्याला वेगवेगळे जे काय उद्योगधंदे आहेत, व्यवसाय आहेत, त्या व्यवसायाच्या चालना देण्यासाठी आपल्याला या ठिकाणी शासनाचा निधी आणायचा आहे. या सर्व कामासाठी आपल्याला आता आमदारकी पाहिजे. आपला तालुका हा शनी भगवंताच्या अधिष्ठानचा तालुका आहे. श्री क्षेत्र देवगड असेल, श्री क्षेत्र नेवासा असेल, तीर्थक्षेत्रामध्ये आणि पर्यटनमध्ये आपल्याला भरीव असे काम करायचं आहे. आरोग्याच्या माध्यमातून आपल्याला सर्वसामान्य गोरगरिबांना मदत करायची आहे आणि याच्यासाठी आपल्याला आमदारकी पाहिजे. माननीय नामदार बच्चू कडू साहेबांच्या माध्यमातून जायकवाडी प्रकल्पातील सौर पॅनल बसवण्याचा जो काय उपक्रम शासनाने हातात घेतलेला आहे तो आपल्याला त्याला विरोध करायचा आहे. मच्छीमारांचा, कोळींचा या ठिकाणी त्यांना या ठिकाणी फार मोठं नुकसान होणार आहे. या बरोबरच आपल्याला गोरगरिबांसाठी जे काही घरकुल आहेत त्याच्यासाठी भरीव असा निधी आपल्याला घ्यायचा आहे. या सर्व याच्यातनं आपल्याला भविष्यामध्ये आपल्याला काम करायचं आहे. वाघोली चारीचं पाणी आपल्याला मिळालं पाहिजे. मुळा धरणाचं पाणी टेल पर्यंत जाण्यासाठी त्या कॅनलचं विस्तारीकरण होणं गरजेचं आहे. या सगळ्या बाबतीमध्ये आपल्याला जे जे काय आपल्याला काम करायचं आहे ते करायचं आहे. मित्रांनो, ह्या सर्व काम करत असताना आपण चौदा ते एकोणीस सगळे प्रामाणिकपणे प्रयत्न केले. आपल्याला एकोणीस मध्ये जनतेने स्वीकार पराभव झाला. आपला पराभव दोन हजार एकोणीस ला झालेला नाहीये. दोन हजार एकोणीस चौदा ला आपल्याला सत्या चौऱ्याऐंशी हजार होते, एकोणीस ला आपल्याला सत्याऐंशी हजार मिळाले. परंतु आपला पराभव होण्यामध्ये एकमेव कारण आहे ते म्हणजे एकोणीस हजार जे.
विद्यार्थी या कॉलेजमध्ये तालुक्याचे बाहेरचे आहेत, त्यांनी आपल्या तालुक्याचं वाटोळं केलं. दोन हजार नऊ ते चौदा गडाखांना आमदार जनतेने केलं, परंतु निराशा पदरात पडली म्हणून तर दोन हजार चौदाला या ठिकाणी परिवर्तन घडलं. या तालुक्याने परिवर्तन म्हणून पामागा तालुका म्हणून या तालुक्याने सर्वसामान्य माणूस आमदार केला. कैलासवासी कॉम्रेड वकीलराव लंगे सर्वसामान्य माणूस आमदार, आमदार संभाजीराव फाडके सर्वसामान्य माणूस आमदार, आमदार खासदार दादा पाटील शेळके सर्वसामान्य माणूस आमदार, आमदार शिवाजीराव कर्डिले सर्वसामान्य माणूस आमदार, या ठिकाणी खासदार तुकाराम भाऊ गडाख सर्वसामान्य माणूस खासदार आमदार, असा हा परिवर्तनाचा तालुका आहे. आणि म्हणूनच आपण दोन हजार चौदा मध्ये परिवर्तन करून सर्वसामान्य माणसाला आपण आमदार केलं. आणि उद्या देखील मी या निमित्ताने सांगतो की तुमच्या या सर्वांच्या सहकार्यातनं आणि तुमच्या या सर्वांच्या विश्वासातनं उद्या दोन हजार चोवीस मध्ये परिवर्तन घडणार आहे आणि आपण या ठिकाणी गडाखांचा पराभव केल्याशिवाय राहणार नाही, हे मी या निमित्ताने जाहीर करतो. आणि त्यांचा पराभव देखील अटळ आहे. पराभव अटळ आहे का अटळ आहे मित्रांनो? जो शनेश्वर देवस्थानच्या झोळीमध्ये हात घालतो त्याला कसा विजय मिळेल? जो देवस्थानमध्ये भ्रष्टाचार करतो त्याला कसा विजय मिळेल? जो या निमित्ताने गुंडगिरी दादागिरी करून जर नेवाशाचं वारकरी संप्रदायाचं तीर्थक्षेत्र असलेलं नेवाशाचं वैभव जर घालणार असेल तर कुठून या ठिकाणी न्याय मिळणार आहे? आणि मित्रांनो, याच्यासाठी आपल्याला पुण्याचं काम करायचं आहे. आपण जे काम करतो ते पुण्याचं काम करतो मित्रांनो. या सगळ्या राजकीय प्रवासामध्ये जे जे काय आतापर्यंत केलं ते आपण प्रामाणिकपणे केलं, जनतेशी प्रामाणिक आपण काल होतो, आज आहे आणि उद्या देखील राहणार आहे. आरोप झाले मित्रांनो आपल्यावरती, आरोप झाले एकोणीस मध्ये पत्रक काढून एवढी संपत्ती कमवली, एवढे मालमत्ता कमवली, निवडणूक त्याच्यावरती निघाली, आपला पराभव झाला. परंतु एक त्यातला एक विषय देखील त्यांना सिद्ध करताना आला नाही. तुम्ही आमदार होते, तुम्ही मंत्री होते, तुम्हाला सगळं काही या ठिकाणी केलेले आरोप या ठिकाणी तुम्हाला सिद्ध करता येत होते, परंतु करता आले नाही, कारण ते खरेच नव्हते. आणि तेच आज या ठिकाणी या, या निवडणुकीमध्ये विरोधकांनी या ठिकाणी आमच्यावरती आरोप केले, कुठंच तथ्य नाही. म्हणून तर आपण शनिसेवा शनिदेवाच्या चौथऱ्यावरती जाऊन या निमित्ताने सर्व विरोधकांना उत्तर दिलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की आज आपण प्रामाणिकपणे जनतेशी एकनिष्ठ आहोत आणि राहणार आहोत. विरोध जिवंत ठेवायचा तर प्रामाणिकपणे या ठिकाणी आपण आहोत, म्हणून तर तो विरोध जिवंत राहणार आहे. सेटलमेंट हे सेटलमेंट या जन्मात नाही, पुढच्या जन्मात देखील शक्य नाही. आमच्यावरती आता आता चार दिवसापूर्वी मुख्यमंत्री येणार होते, ते म्हणे मुख्यमंत्र्यांच्या सोबत या ठिकाणी स्टेजवर जाऊन प्रवेश होणार. अरे विसरा, या जन्मात नाही, तुमच्या सारख्या समोर आम्ही कधी लाचार होणार नाही.
तुम्ही माझ्यावरती विश्वास टाकला, मी माझ्या पूर्ण क्षमतेने पुढील काळामध्ये राजकारणातला तुम्हाला जे जे मदत करता येईल ती करेल. मी उठणार नाही, मागणार नाही, घेतलेला वसा टाकणार नाही, परंतु मला या ठिकाणी कधी अंतर देणार नाही. अपक्ष उमेदवारी करण्यासाठी आग्रह धरला, मी त्याच्यामध्ये सर्वांचं मन या ठिकाणी धरलं, माझं काम केलंय, पण आता मला तारण्याचं काम देखील तुम्हीच करा. मी तुमच्या समोर माझी झोळी पसरवतो, मी या ठिकाणी तुम्हाला पदर पसरवतो की मला तुम्ही पदरात घ्या, पदरात घ्या की या नेवाशाच्या विकासासाठी पदरात घ्या, या नेवाशाच्या विकासासाठी मला या निमित्ताने उद्या संधी द्या. आपल्या या तालुक्यावरती असलेली दहशत, ही दादागिरी याचं सावट संपवण्यासाठी मला या ठिकाणी उमेदवारीच्या माध्यमातून तालुक्याचं प्रतिनिधित्व करण्याची संधी द्या.
शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.